उन्हाळा सुरू झाला का उन्हाळी वाळवणी पदार्थामध्ये आपण खूप सारे पापड, सांडगे हे सर्व पदार्थ बनवतच असतो. पण आज आपण उन्हाळी वाळवणाच्या पदार्थामध्ये बीटरूटचा किस वर्षभर कसा साठवून ठेवायचा ते पाहणार आहोत. आणि हा बीटरूटचा किस वापरून तुम्ही 100 पेक्षा जास्त पदार्थ बनवू शकता. तर आज मी तुम्हाला 2 पदार्थ आणि एक ज्यूस देखील बनवून दाखवणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकाल हा बीटरूटचा किस वापरून इथे मी नाश्ता बनवलेला आहे. मस्त जाळीदार लुसलुशीत हा नाश्ता बनवून तयार होतो. सोबतच खाण्यासाठी मस्त अशी बीटरूटचं रायतं देखील बनवलेलं आहे आणि बीटरूटचं ज्यूस कसं बनवायचं ते देखील पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर क्लिक करा. त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर हा बीटरूटचा किस बनवण्यासाठी इथे मी 1 किलो बीटरूट घेतलेला आहे. बीटरूट बाजारातून विकत घेताना एकदा त्याला दाबून पाहायचं. जर तो बीटरूट मऊ लागला तर तो बीटरूट घ्यायचा नाही. छान असे घट्टसर बीटरूट पाहून घ्यायचे, म्हणजे आतून एकदम लाल असतात आणि चवीला देखील छान गोड असतात. तर हा बीटरूट बाजारातून विकत आणल्यानंतर अर्धा तास आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. पाण्यामध्ये हे बीटरूट भिजत ठेवल्याने यावरची संपूर्ण माती निघून जाते, कारण बीटरूटवरती खूप सारी माती लागलेली असते. आणि त्यानंतर हे स्वच्छ कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचे आहे. तर आता या बीटरूटवरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर या बीटरूटवरची मी साल काढून घेतली आणि याचा आपल्याला तोंड आणि बूड कट करून घ्यायचा आहे. तर ह्याच पद्धतीने सर्व बीटरूटवरची साल काढून घेऊया आणि तोंड आणि बूड कट करून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकाल हे सर्व बीटरूट एकदम छान असे लाल चुटूक आहेत. तर आता हा बीटरूट आपल्याला मोठ्या किसणीने किसून घ्यायचा आहे. तर किसताना देखील तुम्ही पाहू शकता हे किसणी ठेवल्यानंतर वरून खालपर्यंत हा बीटरूट न्यायचा, म्हणजे अगदी छान लांब लांब ह्या बीटरूटचा किस पडला जातो. तर हा बीटरूट आपल्याला खूप बारीक किसणीने किसायचा नाही, कारण बारीक किसणीने किसला की बीटरूटला हे पाणी सुटतं. तर पहा मस्त असा लांब लांब ह्या बीटरूटचा किस पडत आहे, मस्त असा लाल चुटूक दिसतोय. अशाच पद्धतीने सर्व हा बीटरूटचा किस आपण किसून घेऊया. तर इथे मी सर्व बीटरूट हे किसून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकाल मस्त असा लाल चुटूक दिसतोय. तर हा बीटरूटचा किस आपल्याला एक 3 ते 4 ताटांमध्ये छान असं पसरून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ पसरवायचं नाही, थोडंसं दाटसरच पसरून घ्यायचं आहे, कारण सुकल्यानंतर हा बीटरूट एकदम बारीक होतो. त्यासाठी थोडासा जाडसर लेअर लावायचा, म्हणजे ताटेला चिटकत देखील नाही. तर ताटेला तेल वगैरे लावायची अजिबात गरज लागत नाही. असाच हा बीटरूटचा किस तुम्ही छान असा पसरून घ्यायचा आणि उन्हामध्ये एक 2 ते 3 दिवस आपल्याला हा बीटरूट सुकवून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकाल ह्या 4 ताटांमध्ये हा बीटरूटचा किस मी छान असा पसरून घेतलेला आहे. तर आता हे ताट आपण उन्हामध्ये ठेवूया आणि एक 2 ते 3 दिवस सुकून घेऊया. तुम्ही हे फॅन खाली देखील सुकून घेऊ शकता. तर एक 2 ते 3 दिवसानंतर इथे तुम्ही बघू शकाल हा बीटरूटचा किस अगदी छान असा सुकलेला आहे. यात अजिबात ओलसरपणा राहायला नकोय. छान असा सुरगळून पाहायचा, मस्त असा कुरकुरीत लागला का मग समजायचं की ते आपला बीटरूटचा किस अगदी छान असा वाळवलेला आहे. तुम्हाला जर यामध्ये थोडा जरी ओलसरपणा जाणवला तर परत एक दिवस उन्हामध्ये ठेवून द्यायचं. यामध्ये जर ओलसरपणा असला का बीटरूटचा किस हा लवकरच खराब होतो, वर्षभर टिकणार नाही. ही काळजी इथे आपल्याला नक्कीच घ्यायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा बीटरूटचा किस वापरून तुम्ही 100 पेक्षा जास्त पदार्थ देखील बनवू शकता. तर आता मी तुम्हाला 2 पदार्थ बनवून दाखवणार आहे आणि बीटरूटचा ज्यूस कसा बनवायचा ते देखील दाखवणार आहे. आणि इथे आपल्याला एका बाउलमध्ये पाव वाटी सुकवलेला बीटरूटचा किस घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि हा बीटरूटचा किस आपल्याला एक 5 मिनिटे असंच पाण्यामध्ये भिजवत ठेवायचा आहे. आणि 5 मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकाल ह्या बीटरूटला छान असा कलर आलेला आहे, मस्त असा लाल चुटूक कलर आलेला आहे आणि बीटरूट देखील अगदी मस्त असा सॉफ्ट झाला आहे. जसा आपण ताजा बीटरूट किसून घेतो अगदी तसाच हा बीटरूट बनवून तयार होतो. तर आता यामध्ये आपल्याला 1 वाटी भरून बारीक रवा घालायचा आहे, पाव वाटी दही घालायचे. तर माझं दही थोडंसं आंबट होतं त्यामुळे इथे मी पाव वाटी वापरलेला आहे. तुमच्याकडे जर फ्रेश दही असेल तर अर्धी वाटी दही वापरायचं आहे. त्यानंतर सारख्याच वाटीने 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचे आणि तुम्ही पाहू शकाल याला रंग किती सुरेख असा आलेला आहे. तर जसं जसं हा रवा भिजतो तसा तसा अगदी छान असा लाल चुटूक कलर याला येतो. तर 1 वाटी पाणी घेतलेलं होतं त्यामधलं अर्धी वाटीच इथे मला पाणी लागलेलं आहे. हे बॅटर आता जरी थोडंसं पातळ दिसलेलं आहे तरी हा रवा आहे पाणी शोषून घेतं, त्यासाठी थोडंसं पातळच ठेवायचं आणि एक 10 ते 15 मिनिटे असंच भिजत ठेवायचं आहे. रवा भिजतोय तोपर्यंत इथे आपण बीटरूटचा ज्यूस कसा बनवायचा ते पाहून घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 चमचे सुकवलेला बीटरूटचा किस घालायचा आहे आणि मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. अगदी थोडासा बीटरूटचा किस घेतला होता त्यामुळे खूप बारीक होणार नाही. तर आता यामध्येच आपल्याला 2 चमचे साखर घालायची आहे आणि परत एकदा हा बीटरूटचा किस आपल्याला मिक्सरला बारीक फिरून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकाल या बीटरूटची अगदी छान अशी पावडर बनवून तयार झालेली आहे. तर आता यापासून आपण ज्यूस कसा बनवायचा ते देखील पाहून घेऊया. तर हा ज्यूस बनवण्यासाठी इथे आपल्याला एका ग्लासमध्ये 1 ते 1.5 चमचा बनवलेल्या बीटरूट आणि साखरेची पावडर घालायची आहे आणि मस्त असं थंडगार पाणी घालायचे. तर बघू शकाल मस्त अगदी 2 सेकंदामध्ये इथे आपल्या बीटरूटचं सरबत बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला हवं तर यामध्ये थोडासा लिंबू देखील पिळू शकता. तर इथे आपलं मस्त हेल्दी बीटरूटचं ज्यूस बनवून तयार झालेलं आहे. सकाळी सकाळी मुलांना तुम्ही एक ग्लास जरी हे ज्यूस प्यायला दिलात तर त्यांची इम्युनिटी बूस्ट होते आणि दिवसभर एनर्जेटिक राहतात. बीटरूट जर तुमचे मुलं खात नसतील तर अशा पद्धतीने ज्यूस त्यांना प्यायला द्यायचा, म्हणजे अजिबात हे कडवट लागत नाही.
तर इथे आपला ज्यूस बनवून तयार झालेला आहे. तोपर्यंत इकडे आपला रवा देखील छान असा फुललेला आहे आणि तुम्ही बघू शकाल 15 मिनिटानंतर ह्या रव्याला रंग अगदी सुरेख आलेला आहे. बीटरूटचा संपूर्ण रंग यामध्ये उतरतो. तर रवा थोडासा दाटसर वाटतोय, त्यामुळे अगदी चमचाभर पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये अगदी पाव चमचा इथे आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. खायचा सोडा नसेल तर तुम्ही इथे इनो फ्रूट सॉल्ट देखील वापरू शकता. आणि खायचा सोडा घातल्यानंतर तुम्ही बघू शकाल हे बॅटर लगेचच छान असं फुलायला लागलेलं आहे. तर आता यापासून आपण नाश्ता कसा बनवायचा ते देखील पाहून घेऊया. तर गॅसवरती डोशाचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. छान असा गरम करून घ्यायचा आणि त्यावरती थोडंसं तेल पसरून घ्यायचं आणि 1 ते 1.5 पळी बॅटर यावरती घालायचे आणि हलकंसं पसरून घ्यायचे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड ठेवायचं नाही. जसं आपण एखादी आंबोळी किंवा उत्तप्पा बनवतो अगदी त्याच पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. आणि वरची बाजू थोडीशी सुकली का लगेचच याची बाजू पलटी करून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकाल याला जाळी अप्रतिम आलेली आहे, रंग देखील सुरेख आलेला आहे. दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घेऊया आणि आता हे आपण काढून घेऊया आणि सारख्याच पद्धतीने बाकीचा नाश्ता पण तयार करून घेऊया. आता ह्या नाश्त्यासोबत खाण्यासाठी इथे मी अर्धी वाटी दही छान असं फेटून घेतलेलं आहे आणि मगाशी आपण ज्यूससाठी साखर आणि बीटरूटची पावडर बनवली होती तेच मी यामध्ये घालून घेतलेली आहे. हे बीटरूटचं रायतं आणि हा नाश्ता अगदी अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला जर तिखट चटणी बनवायची असेल तर साखर न घालता पावडर बनवायची, दह्यामध्ये घालायची, दह्याला रंग सुरेख येतो, त्यामध्ये तिखट मीठ घालायचं आणि कलरफुल दिसल्यामुळे मुलं देखील आवडीने खातात. आणि सारख्याच पद्धतीने इथे मी काही नाश्ता बनवून घेतलेला आहे आणि त्यासोबत हे रायतं देखील सर्व केलेलं आहे. तर ह्या नाश्त्याबरोबर हे रायतं अगदी अप्रतिम लागते. तुम्हाला तिखट हवं असेल तर तिखट देखील करू शकता. तर या नाश्त्याला जाळी पहा अप्रतिम अशी आलेली आहे. अगदी मऊ लुसलुशीत असा हा नाश्ता बनवून तयार होतो. मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता, हेल्दी देखील आहे. कमीत कमी तेलाचा वापर करून बनला जातो. तर तुम्ही देखील यावर्षी अशाच पद्धतीने हा बीटरूटचा किस वर्षभरासाठी साठवून ठेवा आणि 100 पेक्षा जास्त पदार्थ बनवा. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू मस्त अशाच रेसिपीबरोबर. धन्यवाद.